मध्यवर्ती बस स्थानकात प्रवाशांची पळवापळव करणाऱ्या दलालांना रोखण्यासाठी प्रवासी मित्र पथक आणि पोलीस मित्र पथकांची नेमणूक करण्यात येणार आहे. मध्यवर्ती बस स्थानकातून प्रवाशांची पळवापळव करणाऱ्या दलालांवर नियंत्रण आणण्यासाठी आणि बस स्थानकात घडणारे गैरप्रकार रोखण्यासाठी aurangabad येथील मध्यवर्ती बस स्थानकात प्रवासी मित्र पथक आणि पोलीस मित्र पथक तयार करण्यात आले आहे. मध्यवर्ती बस स्थानकात 6 सप्टेंबर रोजी रात्री चौकशी कक्ष आणि प्रवासी मित्र कक्षांची काचा फोडण्याची घटना घडली होती. या घटनेनंतर पोलीस अधिकारी आणि मध्यवर्ती बस स्थानक अधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीत पथक नेमण्याचा निर्णय घेण्यात आला. या दोन्ही पथकांमार्फत प्रवाशांची चोरटी वाहतूक करणाऱ्या दलालांना रोखणे आणि प्रवाशांना मार्गदर्शन करणे या जबाबदाऱ्या पार पाडल्या जाणार आहे.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN News चॅनलवर.
संपर्क करा 9423744749.
उत्सवातला राजा उत्सव न्यारा, उत्सव प्यारा उत्सव रे.